नमस्कार, मी अमिता वडे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. कायदेमंडळ, मंत्रिमंडळ आणि न्यायपालिका हे प्रशासनाचे तिन्ही स्तंभ देशाच्या नागरिकांना न्याय देण्यासाठीच काम करतात. त्यांचं अधिकारक्षेत्र स्वतंत्र असलं तरी त्यांनी एकमेकांच्या विरोधात काम करू नये, असं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आज केलं. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड इथं दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचं उद्घाटन न्यायमूर्ती गवई यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या 5 समुद्र किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं ब्लू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र मिळालं आहे. या यादीत रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन आणि नागावसह पालघरमधल्या पर्णका तसंच रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागर आणि लाडघर या किनाऱ्यांचा समावेश आहे. डेन्मार्कच्या फाउंडेशन फॉर एन्व्हायर्नमेंटल एज्युकेशन या संस्थेकडून 33 निकषांच्या मूल्यमापनातून हे मानांकन दिलं जातं. Mumbai तल्या मेट्रो मार्गिका 7 आणि 9च्या एकत्रीकरणासाठी 12 ते 18 ऑक्टोबर दरम्यान दहिसर पूर्व ते DN नगर मेट्रो 2A आणि गुंदवली ते ओवरीपाडा मेट्रो 7 या मार्गांवरच्या वेळापत्रकात तात्पुरता बदल केला आहे. आजपासून 18 तारखेपर्यंत या दोन्ही मार्गावरच्या सकाळच्या मेट्रो सेवा नेहमीपेक्षा थोड्या उशिरानं सुरू होतील. ऑस्कर विजेती अभिनेत्री डायन कीटन यांचं काल कॅलिफोर्नियामध्ये निधन झालं. त्या 79 वर्षांच्या होत्या. 1977 सालच्या ॲनी हॉल या चित्रपटातील ऑस्कर पुरस्कार विजेती भूमिका आणि the godfather या चित्रपटातील त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या स्मरणात राहिली. कीटन यांनी 60पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलं होतं. 2024मध्ये प्रदर्शित झालेला समर कॅम्प हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. कीटन यांनी काही चित्रपटांचं दिग्दर्शनही केलं होतं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.